श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भाविक शिर्डीत येत असतात. अनेक भाविक आपली श्रद्धा आणि भक्तिभाव विविध प्रकारच्या दानातून श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करतात. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीनं गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या उत्पादनातील नव्यानं लॉन्च झालेली वाहनं संस्थांना देणगी स्वरूपात अर्पण करण्याची परंपरा जपली आहे. त्याच परंपरेनुसार नुकतीच लॉन्च झालेली महिंद्रा EV 9 ही इलेक्ट्रिक कार कंपनीतर्फे श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात अर्पण करण्यात आली. या गाडीचं पूजन संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सीएफओ राजीव गोयल आणि एरिया सेल्स मॅनेजर गणेश उस्कुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थानचे वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे उपस्थित होते. पूजनानंतर कंपनीच्या प्रतिनिधींच्या हस्ते मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी कारची चावी स्वीकारली. यानंतर संस्थांच्या वतीने कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सुमारे 28 लाख किमतीची EV 9 electric car संस्थांना देणगी स्वरूपात प्राप्त झाली आहे. यापूर्वीही महिंद्रा अँड महिंद्रानं 16 प्रवासी वाहनं, दोन दुचाकी, दोन ट्रॅक्टर आणि तीन मालवाहतूक वाहनं अशी एकूण 23 वाहनं साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात अर्पण केली आहे. Bureau report, SN media, Shirdi.